Hi, good morning everyone. तर आज आपण आळूच्या वड्या बनवणार आहोत. त्यासाठी मी 10 ते 15 आळूची पानं बारीक चिरून चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत व त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हिरव्या मिरच्या, लाल तिखट, 1 वाटी लसूण असे साहित्य मिक्सरला बारीक करून घेऊन त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. हे साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या चवीनुसार. आणि त्यानंतर इकडे अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर 2 वाटी बेसन पीठ टाकायचे आहे. तीळ हे अतिशय पौष्टिक असतात, त्याच्यामुळे तीळ हे तुम्ही अळूवडीमध्ये टाका. तर त्यानंतर आपण इकडे 1 वाटी तांदळाचे पीठ टाकणार आहोत. तांदळाचे पीठ टाकल्यानंतर 1 चमचा हळद, 1 चमचा ओवा टाकणार आहोत आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. तर <clears throat> इकडे मी ते सगळे थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे. तर हा एक असा टाईट असा डो लावून घ्यायचा आहे आपल्याला. तर इकडे थोडेसे मला बेसन पीठ कमी वाटत होते, त्यामुळे मी इकडे 3 टेबलस्पून इतके बेसन पीठ पण नंतर परत ॲड केलेले आहे. तर तुम्हाला नंतर कमी जास्त वाटत असेल पीठ तर तुम्ही ॲड करू शकता. तर मी इकडे मस्त घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर हाताला तेल लावायचं आहे, कारण बेसन पीठ असल्यामुळे ते चिटकते. त्यानंतर ज्या चाळणीमध्ये आपण उकडण्यासाठी वड्या ठेवणार आहोत त्या चाळणीलाही चारी बाजूने पीठ लावून घेतलेले आहे. त्यानंतर हाताला तेल लावून जे आपण पीठ मळून ठेवलेले होते वड्यांसाठी, तर त्याचे लांब लांब अशा मीडियम साईजच्या वळकुट्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर आमच्या इकडे याला वळकुट्या असे म्हणतात, तर तुमच्या एरियामध्ये त्याला काही वेगळे नाव असू शकते. तर इकडे मी 3 अशा मीडियम साईजच्या वळकुट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर या वड्या आपल्या मस्त रेडी आहेत. तर मी या चाळणीमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. तर इकडे त्यास आता आपण वड्या उकडण्यासाठी गॅसवरती एक मीडियम साईजची कढई ठेवली आहे. त्यामध्ये 1.5 तांबे इतकं पाणी टाकलेलं आहे. असे बुडबुडे आले की पाण्याला ते मस्त प्रीहीट झालेलं आहे असं म्हणायचं. व त्याच्यावरती हे आपण ज्या वड्या केलेल्या आहेत त्यात झाकून 25 ते 30 मिनटं उकडून घ्यायच्या आहेत. 25 ते 30 मिनिटांनंतर ह्या वड्या उकडल्या की नाही ते चाकूच्या साहाय्याने चेक करायचे आहे. आतमध्ये चाकू टाकायचा व त्या जर चाकूला पीठ आले नाही तर म्हणायचे वड्या छान अशा उकडल्या गेलेल्या आहेत. तर इकडे मी 10 मिनिटांसाठी ह्या रेससाठी ठेवून देणार आहे, कारण थंड झाल्या की वड्या छान कापता येतात. तर इकडे आपल्या वड्या मस्तपैकी अशा थंड झालेल्या आहेत. तर इकडे मी वड्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मीडियम साईजमध्ये तुम्ही कट करून घ्या. खूप जास्त बारीक कट करायला जायचं नाही. बारीक कट करायला गेलात तर त्याच्या तुकडे होतात व जास्त मोठ्या जर केल्या तर त्या छान अशा कुरकुरीत होत नाही. त्यामुळे अशा मीडियम साईजच्याच वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तर इकडे मी दाखवल्याप्रमाणे मस्त अशा वड्या तुम्ही कट करून घ्या. तर आपण ह्या सगळ्या वड्या अशाच प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. तर इकडे ताटभर वड्या मस्त अशा आपल्या चिरून झालेल्या आहेत. तर त्या आपण आता तळून घेणार आहोत. तर इकडे मी तळण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 2-3 वाट्या इतके तेल टाकायचे आहे. वड्या बुडतील इतके तेल तुम्हाला घ्यायचे आहे. हे एका मेजरमेंटने नाही घेतले तरी चालते, हे तुम्ही अंदाजे घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये एक एक करून आपल्याला वडी टाकून द्यायची आहे व हे लक्ष ठेवायचे की आपल्याला खूप छान कडकडीत तेल झालेले असतानाच त्याच्यामध्ये वड्या टाकायच्या आहेत. तेल जर थंड असेल तर वड्या तेल शोषून घेतात, त्यामुळे कडकडीत तेल गरम करूनच त्या वड्या आपल्याला लालसर अशा रंगावरती घ्यायच्या आहेत. तर इकडे आपल्या वड्या अशा बॅचमध्येच तळून घेणार आहोत. 4-5 4-5 टाकून आपण अशा प्रकारे लाल होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर मी इकडे सगळ्या वड्या अशाच प्रकारे तळून घेत आहे. इकडे आपल्या सगळ्या वड्या मी अशा बॅचवाईज तळून घेतलेल्या आहेत. तर इकडे मी त्या कटोरीमध्ये काढून घेतल्या आहेत. तर तुम्हाला ही साधी आणि सोपी पद्धत वड्या करण्याची कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्कीच करा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी साध्या आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.